नमस्कार, आपण पाहत आहात दैनिक Vidarbha सत्यजित लाईव्ह न्यूज. आमचे हातकणंगलेचे प्रतिनिधी कवी सरकार यांनी दिलेल्या माहितीनुसार शिराढोण तालुका शिरोळ येथे संवाद ग्रामीण साहित्य संमेलन संपन्न. शिरोळ तालुक्यातील साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्था शिराढोण आयोजित संवाद मराठी ग्रामीण साहित्य संमेलन दिनांक 31 डिसेंबर 2023 रोजी मोठ्या उत्साहात संपन्न झाले. संमेलन अध्यक्ष ग्रामीण कादंबरीकार दिबा पाटील कामेरी यांनी भूषविले. संमेलन उद्घाटक माननीय गणपतराव पाटील, चेअरमन, श्री दत्त शेतकरी साखर कारखाना शिरोळ यांच्या हस्ते करण्यात आले. स्वागत अध्यक्ष बाबा सोहेरवाडे सरपंच यांनी मान्यवरांचे स्वागत केले, तर दीप प्रज्वलन प्रमुख पाहुणे यांच्या हस्ते करण्यात आले. सकाळी ग्रंथदिंडी कन्या विद्या व कुमार विद्या मंदिर या शाळेतील विद्यार्थी व शिक्षक यांचा समावेश होता. संमेलनात PM Patil chairman, देभ रत्नाप्पा अण्णा कुंभार साखर कारखाना उद्योगपती विनोद घोडावत व विविध मान्यवर उपस्थित होते. संमेलनात श्रीमती रत्नाबाई अण्णा शेट्टी व फुलाबाई श्रीपती माने, श्री कल्लप्पा टाकवडे, लेखक श्रीकांत पाटील, भूषण गावडे, राजेंद्र कुंभार सर यांना विविध पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आले. दुसऱ्या सत्रात डॉक्टर दीपक स्वामी यांचे व्याख्यान झाले, तर कृष्णात करपे यांचे कथाकथन संपन्न झाले. तिसरे सत्र कवी संमेलन भीमराव धुळबुळू यांच्या अध्यक्षतेखाली पार पडले. यात निमंत्रित कवी म्हणून कवी सरकार इंगळी, सौ आरती लाटणे इचलकरंजी, माणिक नागावे, शिवाजी गायकवाड, विजय पवार टाकवडे, महेश कालिंगे नांदणी, डॉक्टर कुमार पाटील शिराढोण, दीपक कोळी, संजय सुतार नांदणी, लेखक मनोहर भोसले, डॉक्टर कुमार पाटील, रंगराव बन्ने सहभागी झाले होते. साहित्य परिषद बहुउद्देशीय संस्था शिराढोणचे पदाधिकारी विश्वास बालेघाटे, दिलीप कोळी, डॉक्टर कुमार पाटील, महावीर कांबळे, संजय मालगावे, विलास चौगुले, लता काकडे, जगन्नाथ बिरोजे, कमल बिरोजे, संदीप सैलाले आदी परिश्रम घेतले. श्रीराम कुंज फार्म हाऊस बोरगावे बंधू यांचे संमेलनासाठी मोठे योगदान मिळाले, असे पत्रक डॉक्टर कुमार पाटील व विश्वास बालेघाटे यांनी दिले आहे.
सुंबरानं मांडलं. बऱ्याच जणांना गोड गळा असतो, काहींना नरडं असतं, त्या नरड्यामधला मी आहे, त्यामुळे जरा बिरोबाची लेकर गा राखीतो मेंढर, खांद्यावर घोंगडी गा मेंढराची लोकर. बिरोबाची लेकर गा राखीतो या मेंढर, खांद्यावर घोंगडी गा मेंढराची लोकर. आबाळाची माया गा हिंडरानो माळ, आबाळाची माया गा हिंडरानो माळ, आणि सुंबरान मांडर गा सुंबरान मांडर. काके मंडे झोळी गा काटीला घुंगर, काट कुट वाट गा कुट डाडी डोंगर.
काके म्हणजे झोळी गा काटीला घुंगर, काट कुठ कुठ झाडी डोंगर. नावमुखी बिरोबाच रूप देवा विठ्ठल, नाममुखी बिरोबाच रूप देवा विठ्ठल. सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल. माय धरती घर आभाळ पांघरून, मुख्य जीवा चरायाला कुरण. माय धरती गा आभाळ पांघरून, मुख्य जीवाला गा गाय चरायाला धरून. धनी मालकाला जीव कसले कुर बाळ, आणि सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल. आम्ही धनगर गा देवा बिरोबाच कुळ, भंडाऱ्याची उधळण माखल या कपाळ. आणि वाड्यामध्ये वाजल गा ढोल खयताळ, सुंबरान मांडल गा सुंबरान मांडल.
पीळ पडला बातमी तुझी पाहताना, परी आसवांना सावरले बाळा, शहीद शब्द ऐकताना. औक्षण करून पाठवले होते, ते आपल्या बाळाला म्हणते, औक्षण करून पाठवले होते, दीप अजून सांगत होता, जवळपास माझ्या तू वावरताना दिसत होता. नजर तुझी शोधत असेल, शेवटच्या क्षणाला नजर तुझी शोधत असेल, वाटलंच होतं मला, परी आसवांना सावरले बाळा, शहीद शब्द ऐकताना. होते का जवळ कोणी? आईचा प्रश्न आहे स्वतःच्याच मनाला. होते का जवळ कोणी शेवटचे पाणी पाजायला, गणी मला ठेचला म्हणून अभिमानानं सांगायला. होते का जवळ कोणी शेवटचे पाणी पाजायला, गणी मला ठेचला म्हणून अभिमानानं सांगायला. भूमीच्या कुशीत विसावला असेल, भूमीच्या कुशीत विसावला असेल, वाटलेच होते मला, परी आसवांना सावरले बाळा, शहीद शब्द ऐकताना. रडू नकोस ग आई, काळीज फाटतं रे ऐकताना. प्रत्येक संकटाला आपलं मूल आईला सांगत असतं, आई रडू नको, रडू नकोस ग आई, काळीज फाटतं रे ऐकताना. हे शब्द ऐकताना ती म्हणते काळीज फाटतं माझं. रडू नकोस ग आई, काळीज फाटतं रे ऐकताना, तरी गर्वाने ऊर भरतो वीर माता मी सांगताना. भूमाता ही हळहळली असेल तुला कुशीत घेताना, भूमाता ही हळहळली असेल, नक्कीच सांगते तुला, परी आसवांना सावरते बाळा, तू पुन्हा माझ्या पोटी येण्याची वाट पाहते बाळा, परी आसवांना सावरते बाळा, शहीद शब्द ऐकताना, परी आसवांना सावरते बाळा, शहीद शब्द ऐकताना. धन्यवाद.
महाराष्ट्रातील ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्यांसाठी आजच आमच्या दैनिक विदर्भ सत्यजित लाईव्ह न्यूजला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा.